नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनल successful future begins. मित्र हो, देश पारतंत्र्यात होता. ब्रिटिशांच्या क्रूरतेखाली, गुलामीखाली जगत होता. भारतातील जनता ही ब्रिटिश शासनाला त्रस्त होऊन गेली होती आणि तेव्हा भारतामध्ये अनेक क्रांतिकारी पुढे येऊन त्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. मित्रांनो, त्यांपैकीच एक होते लाला लाजपत राय. त्यांनाच पंजाब केसरी म्हणून ओळखले जाते. मित्र हो, तुम्हाला माहितीच असेल की लाला लाजपत राय हे सायमन कमिशन याच्या विरोधात झालेल्या मोर्चामध्ये लाठीचार्जमध्ये शहीद झाले होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सायमन कमिशन हे नेमकं काय होतं हे जाणून घेणार आहोत आणि त्याचबरोबर त्याच्या विरोधात झालेल्या मोर्चामध्ये पंजाब केसरी श्री लाला लाजपत राय यांची भूमिका जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. मित्र हो, एकोणीसशे सत्तावीसमध्ये भारतातील घटना सुधारणांच्या स्थितीच्या तपासणीसाठी ब्रिटिश सरकारने एक आयोग स्थापन केला, ज्याला सायमन कमिशन असे म्हणतात. या आयोगाचे प्रमुख जॉन सायमन्स होते. त्याचबरोबर या आयोगाचे संपूर्ण सदस्य हे ब्रिटिश होते आणि या आयोगामध्ये संपूर्ण सात सदस्य होते. महत्त्वाची बाब म्हणजे या आयोगामध्ये एकही भारतीय सदस्य नव्हता. याचे उद्देश एकोणीसशे एकोणवीसच्या मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणांचा आढावा घेणे आणि नवीन घटनात्मक सुधारणा सुचवणे हे हा आयोग बनण्यामागे मुख्य उद्देश होते. मित्रांनो, या आयोगाचा विरोध तर होणारच होता, कारण एक तर या आयोगामध्ये एकही भारतीय प्रतिनिधी नव्हता आणि भारतीय नेत्यांना वाटले की हा आयोग भारतीयांचा अपमान आहे, भारतीय जनतेच्या आकांक्षाचा अपमान आहे. मित्र हो, राष्ट्रीय काँग्रेस, मुस्लिम लीग आणि इतर पक्षांच्या इतर पक्षांनी या आयोगाचा विरोध करण्याचा आणि त्याचा बहिष्कार करण्याचा निर्णय घेतला आणि विरोधाचा घोष झाला सायमन गो बॅक. तीस ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी लाला लाजपत राय यांनी हजारो लोकांचे नेतृत्व करत लाहोरमध्ये शांततामय मोर्चा काढला. उद्देश एकच, ब्रिटिशांना भारतीय जनतेचा संताप दाखवत सायमन कमिशनचा विरोध करणे.
मित्र हो, मोर्चा सुरू झाला. हा मोर्चा थांबवण्यासाठी पंजाब पोलीसचे अध्यक्ष जेम्स स्कॉट याने पोलिसांना लाठीमार करण्याचा आदेश दिला आणि पोलिसांनी निशस्त्रकांवर लाठीमार करण्यास सुरुवात केली. लाला लाजपत राय यांच्या थेट छातीवर, डोक्यावर अनेक वार झाले, तरीही ते मागे हटले नाही. ते म्हणाले, माझ्या शरीरावर होणारा प्रत्येक प्रहार हा ब्रिटिश साम्राज्याच्या ताबूतातील एक कीर ठरेल. आपल्या शरीरावर अनेक जखमा होऊनही हे कार्य त्यांनी काही दिवस सुरूच ठेवले. परंतु छातीवर आणि डोक्यावर झालेल्या जखमा अतिशय गंभीर होत्या, त्यामुळे प्रकृती खालावत चालली होती आणि अखेर दुर्दैवाने सतरा नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी लाला लाजपत राय हे या भारतभूमीच्या स्वातंत्र्यासाठी शहीद झाले. दौलतीचा मजबूत खांब कोसळला. त्यांच्या मृत्यूमुळे संपूर्ण भारतीय जनता मोठ्या प्रमाणात संतापली होती. मित्रांनो, त्यानंतर भगतसिंग आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी लाला लाजपत राय यांच्या मृत्यूचा बदला घेण्याची योजना आखली आणि त्यांनी शपथ घेतली. त्यांनी पोलीस अध्यक्ष स्कॉट याला ठार करण्याची योजना आखली, परंतु चुकून सतरा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीस रोजी दुसरा पोलीस अधिकारी जॉन सॉन्डर्स याला त्यांनी ठार केले. त्यानंतरच्या कारवाईत ब्रिटिशांनी भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू या भारतमातेच्या शूरवीरांना लाहोरमध्ये फाशीवर चढवले. मित्र हो, सायमन कमिशनचा विरोध हा फक्त विरोधच नव्हता, तर भारतीय ऐक्याचा प्रतीक होता. भारतीय जनतेसाठी, भारतीय क्रांतिकारकांसाठी एक प्रेरणा होती. यामध्ये राष्ट्रीय काँग्रेस, मुस्लिम लीग, कामगार संघटना अशा अनेक पक्षांनी आणि जनतेने सहभाग घेतला. मित्र हो, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, लाला लाजपत राय यांच्या शहादतीमुळे भारतीय स्वातंत्र्य लढ्याला अधिक चालना मिळाली. ही चळवळ अधिक गतिशील झाली. मित्र हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि दोन शब्द या शूर क्रांतिकारकांसाठी कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. भारत माता की जय.